हॅलो.
हॅलो. हां.
हां, बोला ताई.
हां, हां. मी इथे कांजूरमार्गला राहते. रेखा प्रकाश वगळ नाव आहे.
अच्छा, अच्छा. हां, बोला.
हां.
अनुभव शेअर करायचा आहे ना?
हो, अनुभव शेअर करायचा आहे.
हां, हां, हां.
तर म्हणजे मी ह्याला एकदा बँगलोरला आम्ही फॅमिली तिघंजणं जात होतो. मी, मिस्टर आणि मुलगा.
हां. हं, हं, हं.
मुलीकडे चाललो होतो आणि 1 महिना अगोदर आम्ही रिझर्वेशन करून ठेवलेलं.
हं. अच्छा. हां, हां.
बँगलोरला जायचं.
हां.
मुलीकडे उष्टा मुलाचं पण करायचं होतं म्हणून, नातवाचं माझ्या.
अच्छा, अच्छा. हो, हो, हो.
आणि आमची तिघांची पण RAC मध्ये आली हे.
अरे हां.
हां. आणि एवढा वेळाचा प्रवास इथून सुटते ना ती दादरवरून उद्यान एक्सप्रेस.
हां, हां. बरं.
तर म्हटलं आता 23-24 तासाचा प्रवास आणि RAC आले.
हं, हं. हं.
त्याच्यात माझे मिस्टर असे वरतून पडले होते, त्याच्यामुळे त्यांच्या कमरेला मार बसलेला आहे.
अरे, अरे!
हां.
हं.
तो पण अनुभव मी तुम्हाला नंतर शेअर करेन, तो मोठा आहे.
हो, हो.
हां. आणि मुलगा होता तो नाईटवरून आला होता सकाळी आणि सकाळी आमची 8:25ची ट्रेन होती.
अरे बापरे!
आणि हां. तर म्हटलं आता RAC आहे, एवढा वेळ आम्हाला लागला.
हं.
तर 1 महिना अगोदर बुकिंग करून सुद्धा आम्हाला तशीच मिळाली. म्हटलं होईल, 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 वाट बघितली. पण काय हे झालीच नाही.
हां, हां, हां.
म्हटलं तेव्हापासून स्वामींना फक्त स्वामींचं मी करतेच सगळं.
हं.
तर मी स्वामींना म्हटलं कसंही करा, हे दोघं जण, तो नाईट करून येणार, तो परत किरकिर करणार की मला हे नाही मिळालं, म्हणजे झोपायला मिळालं ना नाईट करून, परत ह्यांना तर बसता येणार नाही, तो प्रॉब्लेम.
हां, हां, हां. हं. हं, हं. हं.
म्हणून मी म्हटलं की स्वामींना सारखी सांग, म्हटलं कसंही करा पण आम्हाला जागा मिळू दे, काहीही करा.
हं. हं.
असं मी स्वामींना 1 महिना अगोदरपासून रटत होती सारखी, बाबा हे मला जागा मिळू दे, जागा मिळू दे.
हं. हं, हं. हां, हां, हां. हं, हं.
आणि आली ती वेळ, आम्ही गेलो, म्हटलं तरी पण RACच होती आमची, काय हे झालीच नाही. म्हणजे त्या RACला एकाच ह्याच्यावर आम्ही बसणार.
हां.
मी म्हटलं मुलाला, म्हटलं आता तू म्हटलं TC आला की त्याला सांग की आम्हाला जरा ऍडजस्ट करून द्या कुठेतरी.
बापरे! हं. हां.
तर मुलगा काय बोलायला तयार नाही. तो म्हणतो हो TC कुठे देतात असं करून वगैरे. मी म्हटलं अरे बोलून तर बघ. तर काय हां, तर काय तो आहे शेवटी मग TC आला, म्हणजे आमची सकाळची होती 10-1 वाजता TC आले.
हो, बरोबर. हां, हां, हां.
आणि मग मी म्हटलं अहो म्हटलं TCला म्हटलं की म्हटलं आमचा एवढा लांबचा प्रवास आहे, म्हटलं एवढा आम्ही म्हटलं असं कसं जाणार ना एका ह्याच्यावर बसून, कारण मी आणि मिस्टर एका ह्याच्यात RACला, मुलगा आणि एक मुलगा आणखीन होता, असे ते RAC.
हां. बरोबर. हां.
त्यालाही झोपायला नाही त्याला आणि आम्हाला दोघांचे वांदे. मी आपले स्वामी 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 नुसतं म्हटलं मला कसंही करून हे द्या.
अरे!
तेवढं TCला सांगितलं, TC गेला.
हां, हं. हां.
मला म्हणतो बघतो मी, बघतो थोड्या वेळाने. मग तो दुसऱ्या डब्यात गेला आणि थोड्या वेळाने परत आला आणि म्हणाला की 6 सीट रिकाम्या मिळाल्या मला.
हां. हं. ओ हो!
<laughs> 6 सीट रिकाम्या मिळाल्या.
बापरे! <laughs> बघा.
TC आला परत. मग मी परत म्हटलं, हो बघा ना.
हं.
म्हणतो नहीं इधर ही आपको ले लो, ये है पूरा 6 जन आया नहीं है कोई, म्हणजे उन्होंने कॅन्सल भी नहीं किया.
अय्या! म्हणजे स्वामींना बघा किती काळजी ताई.
स्वामी हां. आणि त्याच्याही पुढे त्यांनी मला असं सांगितलं आणि तेवढ्यात एक माणूस आला आणि माझ्याकडे बघतो आणि मग माझे मिस्टर आणि आम्ही ह्यांचं पण करतो, गजानन महाराजांचं आणि स्वामींचं पण.
हं. हां. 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 हं.
तो तेवढ्यात आला.
अच्छा. हं.
म्हणजे कधी मी आता तिथून प्रवास करते, पण कधीही कोणीही असा माणूस आला, त्यांनी श्री स्वामी समर्थ आणि जय गजानन असं नाव घेतलं.
हां. हां, मग?
मी एकदम अशी बघत बसली.
<chuckles>
म्हटलं आणि मग थोड्या वेळाने मुलाला म्हटलं, बघ तो पण खुश, मी तर खूप, म्हणजे जी आम्हाला सीट पाहिजे होती त्याची सोय.
हं. <chuckles> हां.
आणि तो माणूस येऊन मला असं सांगून गेला की घे तुझी मी सोय केली आहे.
हां. बघा ना ताई, किती सुंदर.
एवढं म्हणजे अक्षरशः खूप, म्हणजे हा एक तो मला असा अंगावर काटा आहे ना, खूप मोठा अनुभव.
<chuckles> फार मोठा अनुभव.
म्हणजे अक्षरशः आम्हाला बसायला आरामात, आम्ही पूर्णपणे आरामात गेलो असं.
खरंच. म्हणजे किती स्वामींना काळजी आहे बघा.
आणि जी सीट पाहिजे, हो तेच सांगते, मस्त झालं. आणि एक दुसरा अनुभव सांगते.
सुंदर अनुभव. हं. हां.
मी गुरुवार करते, म्हणजे रोजचेच करते स्वामींचे, अभिषेक वगैरे सगळं माझं असतं, अध्याय 3 वगैरे.
अच्छा. हां, हां. हां, हां.
तर एक बुधवार होता आणि मी दुपारी अशी चपात्या करत होती. म्हटलं उद्या ना स्वामींना
हं, हं. हं.
पुरणपोळी बनवते मी उद्या.
अच्छा. हां, हां.
आणि मी असं मी मनात बोलते, तेवढ्यात माझ्या मिस्टरांच्या मोबाईलवरती फोन आला.
हं. हां.
तर मी पुरणपोळीच्या ऑर्डरही घेते.
अरे वाह!
हा, आणि तेवढ्यात त्यांच्या ह्याच्यावरती फोन आला की आम्हाला उद्या पुरणपोळ्या पाहिजेत. <chuckles> मी म्हटलं, म्हणजे माझं आणि यांचं कम्युनिकेशन पण काय झालं नव्हतं मिस्टरांचं.
बापरे! बघा ताई. काहीच नाहीये.
मी अशीच बसलेली, ते बसलेले आणि मी पुरण चपात्या करत होते.
हां.
आणि मनात आणि तेवढ्यात ते बोलले की अगं पुरणपोळ्या उद्या देशील काय गं?
किती सुंदर. <chuckles>
म्हटलं अहो मी आत्ता मनात विचार करते की मी उद्या स्वामींना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवणार.
<chuckles> हो.
आणि तेवढ्यात म्हटलं ऑर्डर आली मला.
हं. <chuckles>
आणि म्हटलं म्हणजे त्यांनी मला 4 पैसेही मिळवून दिले, तुझी इच्छा पण आहे मला पुरणपोळी घालायची, पूर्ण केली.
हो. <chuckles> किती सुंदर.
म्हणजे त्याच्यामुळे एवढं हे वाटतं ना, म्हणजे
म्हणजे नुसतं हे पुरणपोळीच नाही पण तुमचं नैवेद्याचं पण काम झालं आणि इन्कम पण झालं.
हो
दोन्ही गोष्टी.
हा, तेच सांगते. त्याच्यामुळे म्हणजे इतकं मी 2-3 दिवस तुम्हाला मागे पण फोन करत होती, पण हे होत नव्हतं.
हं.
म्हणून शेवटी म्हटलं काय परवा.
आता आम्हाला ते ट्रेनिंग लागलेत ना निवड समितीचे.
हा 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 हा
त्यामुळे थोडीशी सकाळीच गेली 9ला म्हणजे 9च्या पण आधी जावं लागतं आणि 9ला 7 होतात जवळ-जवळ.
हा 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 बरोबर. हा हा.
हं, हं.
तर आता मी आता मार्च महिन्यात पण अक्कलकोटला, म्हणजे खूप दिवस, आज तिसरा अनुभव सांगते, चालेल ना?
हं, हं. हो, सांगा ना, सांगा ना.
थोडे.
आम्ही आता अक्कलकोटला जाऊन आले. म्हणजे त्याच्या अगोदरपासून मी मुलाला म्हणते, "अरे अक्कलकोटला जायचंय मला, अक्कलकोटला." म्हणजे खूप वर्ष झाली बोलते.
हां, हां, हां.
तर तो मला म्हणतो, "तुझं आणि बाबांचं तिकीट काढून देतो, तू जा." मी म्हटलं, "नाही, तू मला माझ्या बरोबर पाहिजेस," म्हटलं.
हां, हां.
नाही, तो म्हणतो, "नाही, तुझं तिकीट काढतो, मी जातो."
<chuckles>
आणि त्या दिवशी आता मी जेव्हा आता तुम्हाला बंगलोरचा अनुभव सांगितला ना, तेव्हा मी मुलीकडेच होती.
हो, हो, हो. हो का?
हां.
हं.
तेव्हा मी त्याचा फोन आला. तो म्हणतो, "आई तो आपल्याला अक्कलकोटला जायचंय."
हां.
म्हटलं, "काय?"
हां.
तर मी म्हटलं, "हो" म्हणतो. तर म्हणतो नाही आणि अगोदर सांगतो, "आई मी कुठेतरी ना बाहेर जातोय रजा घेऊन."
हं.
म्हटलं, "हे बघ एक काम कर ना, त्यापेक्षा आपण अक्कलकोटला जाऊया ना."
हां.
काय माहिती नाही, पटकन तयार झाला तो.
<chuckles> अरे वाह!
लगेच मी तिकडे असताना त्यांनी, मी तिकडे जानेवारीला होती, जानेवारी, फेब्रुवारी. त्यांनी मार्च महिन्याच्या 10 तारखेचं माझं तिकीट पण काढून ठेवलं, माझं मिस्टरांचं.
वाह!
आणि मला फोन करून आला, "आई मी तिकीट बुक केलंय.
अ.
तुला तिकडून यायचं तेव्हा ये, तू 10 तारखेचं तिकीट काढलेलं." म्हणजे तो अक्षरशः तयारही नव्हता.
बघा.
हां, तरी पण तो स्वतः हां.
किती चांगली बुद्धी देतात.
आणि लगेच तो तयार झाला आणि त्याच्यानंतर त्याने मला तुळजापूर पण करायचं होतं, गाणगापूर पण करायचं होतं.
हं. हां, हां, हां.
मग मी म्हटलं, की त्याला मग म्हटलं, कारण तुळजापूरला माझं लग्न झाल्यानंतर पण मी गेलेली नव्हती. म्हटलं मला ती पण इच्छा जायची होती.
अच्छा. हं.
आणि त्या सगळ्या माझ्या इच्छा त्याने म्हणजे स्वामींनी पूर्ण करून घेतलं.
हां. <chuckles> हं.
जो येत नव्हता आमच्याबरोबर तो पण स्वतः तयार झाला.
हं. हो ना. हं.
स्वतः म्हणजे मी नसताना त्यांनी तिकीट काढून ठेवलं. 3 दिवस आम्ही 2 दिवस.
हं, किती आनंद होतो ना ताई असं मुलं भक्ती मार्गात आले की.
हो. हां, तेच. मग तो आणि मी आम्ही तिघं जण अक्कलकोटला. मग 2 रात्री आम्ही अक्कलकोटमध्ये होतो.
हां.
सकाळ, दुपार, संध्याकाळ आपली मठात जात होतो. रूमवर येऊन बसत होतो.
हं, हं.
परत मठात जात होतो. परत रूममध्ये येत होतो.
आणि
म्हणजे जे माझे इतके वर्षाचं राहिलं होतं
हां, ते पूर्णच केल्या सगळ्या स्वामींनी इच्छा.
ते पण पूर्ण म्हणजे पूर्ण झाले माझं.
खूप छान, सुंदर अनुभव ताई.
हो, तेच. मला पण एकदम असं म्हणजे भरून येतं हल्ली स्वामी दिसले तरी पण भरून येतं ह्याच्यात.
हं. खरंच, खरंच.
म्हणजे आपली जी आता फक्त या मुलाचं लग्न आणि आमचं एक स्वतःचं घर हे एक स्वप्न आहे. ते बघूया आता कधी पुरं होतं.
होणार, होणार. ते पण लवकर होईल बघा ताई.
हो, ते त्याचं लग्नाचं मेन आणि आमचं घराचं. आता अजूनही आम्ही भाड्याने राहतोय, तर बघूया कधी स्वामी पुरी करतात ते करतील.
हां, तिकडे महाग आहेत ना ताई रूम.
हो, रूम महाग आहेत खूप.
तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील.
हो.
म्हणजे त्याचं लग्नच जमायला पाहिजे.
हो, तेच.
सगळं होईल.
हो, तेच.
हं. कारण एकदा लग्न जमलं, की मग कसं सगळ्यांच्या मेहनतीने, बुद्धीने सगळं छान होतं.
हो, हो. ते होतं तेच.
हं.
बघूया आता मुलीचं झालेलं आहे, तिचं व्यवस्थितशीर आहे, त्याच्यामुळे तो एक टेन्शन नाहीये. फक्त आता ह्याचंच आहे.
हो ना?
हो, तिचं व्यवस्थित आहे बँगलोर.
हं. मुलगी मुंबईतच असते?
नाही, बँगलोरलाच असते ती.
अच्छा, हां, ती मागे बोललेलात तुम्ही.
हां. हां, ती मागे मागे पण तिचाच बँगलोरचा डिलिव्हरीचा मी तुम्हाला अनुभव केला होता शेअर.
हो, हो, हो.
हां, आणि हा आता पण बँगलोरचाच तो आला, तो अक्षरशः म्हणजे तो माणूस अजूनही मला दिसतात ते, की म्हणजे माझ्याकडे बघून हसून त्यांनी नाव घेतलं आणि म्हणजे मी बोलली पण मुलाला, बघ आपली सोय स्वामींनी केली.
बघा ना. हं. केली.
खरंच.
आणि त्याच्यामुळे त्याला ते आणखीन हे वाटलं ना, म्हणून त्यांनी त्या दिवशी माझं तिकीट काढलं काढलं म्हणजे त्याला पण यायची इच्छा झाली.
हां. <chuckles> हो.
म्हटलं तुळजापूर, हे गाणगापूर आणि ते सगळं केलं, पुन्हा तिथे राहून आम्ही.
सगळं एकत्र होणं म्हणजे कठीण असतं खरं.
हो तेच पण नाही होत तेच.
सगळ्याच गोष्टी नाही होत.
किती वर्ष मी ठरवते.
हं. हो ना.
मुलं लहान होती तेव्हा एकदाच गेलेली मी. मुलं लहान होती तेव्हा अक्कलकोटला जाऊन आलेली मी.
हां, हां. हो?
हां. मुलं खूप लहान.
अरे वाह!
त्याच्यानंतर आता मुलगा माझा 30 वर्षाचा आहे. तोपर्यंत मला जायलाच मिळालं नव्हतं.
हं, हं. बघा. नाही पण खूप छान ताई. मला पण इतके वर्ष जायला मिळालं नव्हतं.
हां.
पण नातू झाल्यानंतर मी गेली.
हां, हां. <laughs> नाही, जे जेव्हा स्वामी बोलवतात ना तेव्हाच होतं.
<chuckles> तेव्हाच, तेव्हाच. खरं आहे.
त्याशिवाय काहीही होत नाहीये.
हं.
असं.
त्याच्या आधी उलट मला गिरनारला जाता आलं, बऱ्याच ठिकाणी जाता आलं.
हां, हां, हां.
नंतर अजून नाही का दत्तांचं स्थान आहे तिकडे जाता आलं, पण नाही इथे जाता येत नव्हतं मला.
हां, हां. हां, तेच. आता माझे मिस्टर पण एवढे वरून पडलेत, पण तरी पण त्यांनी गिरनारची यात्रा केली, परिक्रमा पण केली त्यांनी, वरती डोंगर हे पण चढले ते.
स्वामी <unintelligible> हो. हो?
हो, जबरदस्त.
परिक्रमा झाली त्यांची?
हो, परिक्रमा पण केली त्यांनी.
वाह, वाह, वाह!
माझी नणंद, दोघं भाऊ बहीण गेलेले.
हां, हां, हां.
मला पण सांगत होती, पण मला दम्याचा त्रास असल्यामुळे मी म्हटलं मला काही जमणार नाही.
हं, हं. बरं.
अजूनही ते मागे लागतात माझ्या, पण मीच आपली त्यांना नको नको सांगते.
नाही, स्वामी करतील बघा ताई. माझा गुडघ्यांचा प्रॉब्लेम होता त्यावेळेला, तरी पण मी गिरनार झालं माझं.
हो. हां, हां. हां, हां.
स्वामी करून घेतात. आपण एकदा निघालो ना.
हो, ते होतं.
हं.
त्यांना पण खूप म्हणजे अक्षरशः अंथरुणावरच होते ते.
हां.
एक सगळं जागेवर होतं त्यांचं. वरतून पत्रा तुटला आणि खाली पडले आणि खाटेचा हे असतो ना कोपरा, तोच पाठीत बसला होता.
बघा. अरे, अरे, अरे! अरे, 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 अरे!
खूप आहे म्हणजे हॉस्पिटलमध्ये होते. त्याच्यानंतर मग घरी महिनाभर आम्ही हॉस्पिटलमधलीच ती हे आणलेली बेड, त्याच्यावरती सगळं म्हणजे आता व्यवस्थित जातात बितात सगळं करतात.
अरे बापरे! पण आता व्यवस्थित आहे ना? हं.
म्हटलं तेच स्वतःच स्वतः करतात, कामाला पण जातात.
तेवढीच मोठी गोष्ट आहे. खरं आहे.
हां, त्याच्या म्हटलं स्वामी, आणि ते पण स्वतः पहिल्यापासून गुरुचरित्र वगैरे वाचत होते माझ्या लग्नाच्या अगोदरपासून.
अरे बापरे!
हां, मच्छी वगैरे काही खात नव्हते ते.
अरे वाह!
गुरुचरित्र हां. चौलला दत्त मंदिर आहे बघा, अलिबागच्या ते चौल.
सुंदर. हं. हो, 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 हो.
हां, तिकडे तिकडे त्यांची मावशी राहते. मग तिकडे जाऊन ते वाचा बिचायचे सगळं.
हो.
कसं करायचं हां. पण नंतर मग माझ्याशी लग्न आल्यावर मग आपले प्रॉब्लेम वगैरे असतात, रूम छोटी.
खूप. बरोबर, बरोबर.
हां, म्हणून मग ते बंद झालं ते. मग असं कधी आता मुलीच्या लग्नाच्या वेळेला पण त्यांनी पुन्हा वाचलं होतं, की जमू दे, जाऊ दे आणि झालं तिचं.
हं. हां. अरे वाह! <chuckles>
हां, ते गजानन महाराजांचं करतात.
अच्छा.
माझी नणंद आणि ते म्हणजे माझे पण गजानन बावन्नी पूर्ण तोंडपाठ आहे.
हां, हां.
हां, आमचं ते हां, चालेल, चालेल.
मी शेअर करते हां ताई.
ठीक आहे.
श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ. चला.